राजकारण्यांची असलेली दुसरी ओळख जी अलगद अधोरेखित केली होती ती म्हणजे एका टोपीची. अर्थातच ती टोपी आहे ती म्हणजे Gandhi Topi. आणि Gandhi Topi आणि त्याच्याशी निगडीत असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे, राजकारण आणि त्या अवतीभोवतीच्या ज्या गोष्टी तुम्ही काही चॅनलच्या माध्यमातून तुम्ही यूट्यूबवर बघितल्या असतात, बट त्या मुद्द्यांमध्येही वगळलेली काही महत्त्वाचे मुद्दे ते गांधी टोपीच्या बाबतीत असे आहेत की Gandhi Topi म्हटलं की प्रत्येक गावातलं, प्रत्येक तालुक्यातलं आणि प्रत्येक जिल्ह्यातलं Gandhi Topi घालणारे, आजही आजच्या घडीला ती Gandhi Topi घालणारे ते व्यक्तिमत्व म्हणजे जुने जाणकार मंडळी. असं बोललं जातं की टोपीवाल्यांना सगळ्याच गोष्टी माहीत असतात. टोपीवाल्यांना राजकारणातली जे छक्के पंजे आहेत, त्याचबरोबर शरद पवारांची कुठली नीती आणि पूर्वीचं जे राजकारण आहे, म्हणजे पूर्वी यशवंतराव चव्हाण यांचं राजकारण असो किंवा पूर्वीचे जेही राजकारणी होते, गोपीनाथ मुंडे असो किंवा विलासराव देशमुख, या प्रत्येकांबद्दल असणारा त्यांचा सखोल अभ्यास. Gandhi Topi घालण्याचा दुसरा एक जे ॲडव्हान्टेज होतं ते यासाठी की पूर्वी तुम्ही बघितलं की जी बहुसंख्य Maharashtra तली जनता आहे ती शेतीवर निर्धारित होती आणि शेतीतली कामं करत असताना सूर्यापासून म्हणजे सूर्यकिरणांपासून तुमच्या डोक्याचं रक्षण व्हावं आणि काम करत असताना उष्माघातानं कुठल्याही शेतकऱ्याचा किंवा कुठल्याही शेतात काम करणाऱ्या शेतमजुराचा मृत्यू होऊ नये किंवा त्याला कुठलीही इजा सूर्यप्रकाशामुळे होऊ नये म्हणून देखील ही टोपीचा वापर सर्रास केला जायचा. आणि Gandhi Topi म्हटलं की कार्यक्रम, Gandhi Topi म्हटलं की लग्न, या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. बट या गांधी टोपीच्या खाली रंगतात त्या प्रत्येक चावडीवरच्या राजकारण्यांच्या रंजक चर्चा आणि या Gandhi Topi धारकांची जी संख्या आहे ती जवळजवळ आत्ता कमी होत चालली आहे. बट या Gandhi Topi धारकांना जर बघितलं, या Gandhi Topi घालणाऱ्याकडे बघताना एक जुनी जाणकार मंडळी अशी आतूनच एक फिलिंग येते. धन्यवाद.